शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत मनापासून करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जून महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करावा आणि महत्त्वाचा मुद्दा की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करावं. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशा पद्धतीने आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची आणि सोयाबीनच्या बाजारभावाची परिस्थिती आणि महत्त्वाचा मुद्दा इथं प्रश्नाच्या रूपाने आपल्यासमोर उद्भवतो की इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा मोठ्या प्रमाणात जून महिन्यात सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो परिणाम. चला या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं घेऊया, ज्याच्यामुळे आपल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जाईल की जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती प्रमाणात वाढू शकतो या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडेदहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान. पण महत्त्वाचा मुद्दा इथे लक्षात ठेवावा लागेल की जेव्हापासून अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये असणारं व्यापार युद्ध हे क्षमलंय आणि नव्वद दिवसांचं या ठिकाणी जे आहे मित्रांनो सहमती झाली, त्याच्यानंतर मात्र आपल्याला या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभाव सुधारणा होण्याची दाट शक्यता दिसत आहे. ही जी सुधारणा आहे ती आपल्याला जून महिन्यात मोठ्या प्रमाणात दिसू शकते, कारण एक जूनपासून अमेरिकेची सोयाबीन निर्यात चीनसाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढताना दिसणार आहे. जशी जशी अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही एक जूनपासून वाढेल तसा तसा मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होईल व याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारेल. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार आहे त्याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या सुधारणेचा विचार केला तर जून महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव नक्की अकरा डॉलर प्रति बुशेलला क्रॉस करणार आहे आणि कुठेतरी याच्यामध्ये देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला खूप मोठा सपोर्ट या ठिकाणी मिळू शकतो. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर एक जून नंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री नाफेड जे करत आहे ती त्या ठिकाणी बंद होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की पेरणीसाठी खुल्या सोयाबीनची मागणी ही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जर या असणाऱ्या अनुकूल घडामोडींचा विचार केला तर मागणी आणि पुरवठ्यामध्ये शंभर टक्के तफावत ही जून महिन्यात निर्माण होणार आहे, ज्याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला जो सोयाबीनचा भाव हा चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान आहे, याच्यामध्ये सुधारणा होऊन जून महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला दोनशे ते तीनशे तेजी दिसू शकते आणि ही दोन तीनशेची तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला जूनच्या एंडिंगपर्यंत सहजगत्या साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल पण घेऊन जाऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार तुमच्या मनात येत असेल तर मला वाटते जास्त वाट न बघता चौवेचाळीसशे पंचेचाळीसचा भाव जून महिन्यात मिळाला तिथं सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांना होईल फायदा. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti. आणि महत्त्वाचा तुम्हाला सल्ला आहे की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के होईल फायदा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यावर प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.